जेव्हा तुम्ही उदास असाल, मार्ग मिळत नाही, तेव्हा तुम्ही हे एक वाक्य लिहा, श्री स्वामी समर्थ. मग बघा संकट कसं वाऱ्यासारखं उडून जाईल आणि तुम्हाला मार्ग मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन सुंदर विचार घेऊन आले आहे. हे विचार ऐकल्याने तुमचे जीवन आनंदाने व सुखाने भरून जाईल. असेच नवनवीन सुंदर विचारांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला मग सुरू करूया सुंदर विचारांना. स्वामी म्हणतात, जर तुम्ही चुकीच्या गाडीमध्ये चढलात तर पहिल्या स्टॉपवरती तुम्हाला उतरावं लागतं. जितका जास्त वेळ तुम्ही थांबणार तितकीच परतीचा प्रवास महागात पडतो. तसंच आयुष्यात चुकीच्या संगतीत आणि माणसं बद्दलही असंच लागू होतं. त्यामुळे वेळी स्वतःला सावरा. स्वामी सांगतात, जो माणूस सत्याच्या मार्गावर चालतो त्याला जीवनात अडचणी तर खूप येतात, पण देव त्याची बोट कधीच बुडू देत नाही. जर तुमच्या वाईट काळात तुमचा फोन वाजला नाही तर तुमच्या चांगल्या काळात फोन उचलू नका. स्वामी म्हणतात, उगवता सूर्य आणि मावळता सूर्य दोन्हीही दिसायला सारखेच दिसतात, पण दोघात फरक एवढाच आहे की उगवता सूर्य आशा घेऊन येतो आणि मावळता सूर्य अनुभव देऊन जातो. स्वामी म्हणतात, निश्चिंत रहा बाळांनो, तुमची सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे. थोडा वेळ लागेल पण तुझ्या मनासारखं होईल. कर्माचं गणित खूप सोपं आहे. जर दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलंही चांगलं होत असतं. स्वामी म्हणतात, चिंता सोडून दे, मी तुझ्यासोबत आहे. मी पाहतोय तुला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमचा स्वामी आईवर विश्वास असेल तर हा शक्तिशाली संदेश लाईक करा व स्वामी आई टाईप करा. स्वामी सदैव तुम्हाला साथ देतील. एकटेच चालून मोठे व्हा, कारण सोबतचे कधी तुम्हाला धोका देतील सांगता येत नाही. ज्या लोकांसाठी तुम्ही महत्त्वाचे नाहीत त्या लोकांपासून दूर जा. तेथे थांबून स्वतःच्या सुखाला दुःखाचे आमंत्रण देऊ नका. स्वामी म्हणतात, जोपर्यंत तुमची गरज आहे तोपर्यंत लोक तुम्हाला किंमत देतील. म्हणून स्वतःला एवढं भारी बनवा की प्रत्येक वेळी लोकांना तुमची गरज लागली पाहिजे. अतिविचार करणे हे चांगलं नाही. हसत्या खेळत्या माणसाला आतून संपवून टाकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विचार आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. भेटूया अशाच नवीन सुंदर विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.